गाडी होती काही मुलं मागच्या फाट्यावरती उभी राहिलेली होती आणि मां त्या मुलांना मला भेटायचं पण माझ्याही लक्षात आलं नाही की आत म्हणजे दुकानाच्या समोर बसलेली होती आणि माझी गाडी पुढे आली त्यांनी फोन करून सांगितलं आणि एक व्यक्ती गाडीच्या आडवं येऊन पुढे येऊन उभा राहिला आणि मग त्या माणसांनी मला आपल्या गावामध्ये आणलं आणि आम्हाला एक दिवस द्या असा त्यांनी सांगितलं आणि खरं तर ते पस्तीस एकर एकरांच मैदान त्यांनी बघितलेलं होत दोन ते तीन तालुक्यामधल्या किमान एक लाख लोक उपस्थित राहतील असं नियोजन त्यांनी केलेलं होतं पण गेल्या चार आठ दिवसांच्या कालावधीमध्ये एवढा पाऊस पडला की ही गाव सगळी पाण्याखाली आहेत या गावातले रस्ते पूल तुटून गेलेले आहेत आणि अशी असमाई संकट या इथल्या शेतकऱ्यांवरती या भागातल्या नागरिकांवरती आलेला आहे याची आम्हाला कल्पना आहे तरी पण आज आम्ही ओबीसीच्या आंदोलना संदर्भात मेळाव्या संदर्भात आम्ही शब्द दिलेला होता आणि आम्ही आज इथं आलो आज एवढ्या परि हे सगळे नागरिक इथं उपस्थित आहेत खऱ्या अर्थानं गेल्या दोन चार दिवसामध्ये काय परिस्थिती घातली याची तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये मी माझं मनोगत व्यक्त करेन तुम्ही पावसात भिजता आहात याची मला कल्पना आहे आणि तुम्ही पावसात भिजता आहात भिजत असताना मी तुम्हाला एवढंच सांगेल की आता येत असताना नगरला बायपास नसतील आमच्या गाडीवरती हल्ला झाला आणि हा हल्ला झाल्यानंतर खर तर माझ्याबरोबर बरोबर पोलिसाची गाडी आहे माधव पोलिसाची गाडी आहे पोलिसांकडे वेपन आहे म्हणजे बंदुकी आहेत तरी माणसं न भाबरता गाडीवरती हल्ला करताय यांना डिपार्टमेंटची भीती राहिलेली नाही आता पुढचं जाऊन सांगतो तो हल्ला झाल्यानंतर मनोहर तरंगीनी बाईक दिली ते हा स्टंट करताय स्वतःच्याच गाडीवर स्वतः हल्ला करताना स्टंट करताय पाच मिनिटांना दरवी नावाच्या केला म्हणजे ज्या माणसानं गाडीवरती हल्ला केला ध्या हल्ला केला त्या माणसाला त्यांनी अटक केली नवराबाबांच्या गाडीवरती पेट्रोल टाकून आग लावण्यात आली आणि परत म्हणला हा याच्या नेमण्यानं हल्ला केला परत कोण आरोपी त्या सगळ्या महाराष्ट्राने बघितलं आम्हाला सांगायचं एकच आहे आम्ही संविधानाची भाषा बोलतोय आमच्या ओबीसीच्या हक्क अधिकाराची भाषा बोलतोय हक्क अधिकाराची भाषा बोलत असताना मी तुम्हाला एवढंच सांगेन खर तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे महाराष्ट्राच्या विरोधी पक्ष नेत्यांच्या माणसांना आमची विनंती आहे महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या नेत्यांना आमची विनंती आहे प्रत्येक आमदार खासदाराला आमची विनंती आहे की आमचं आज रोजी ओबीसीचं आरक्षण गेलंय आणि तुम्ही बोलायला तयार नाही आम्ही गावगाड्याची पोरं ओबीसीची पोरं आम्ही बोलायला लागलोय ला तर आमच्यावरती हल्ले होत आहेत मुख्यमंत्री महोदय तुम्ही आमच्या ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण केलं नाही काय बोलतोय मी आमच्या ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण तुम्ही केलं नाही हे जबी ओबीसीला सांगतोय ओबीसीच्या नेतृत्वाला सांगतोय ओबीसीच्या आमदार खासदारांना सांगतोय की आपलं ओबीसीचं आरक्षण आज रोजी गेलंय आणि हे ओबीसीचं आरक्षण गेलंय म्हणून आम्ही आंदोलन घेतोय मेळावे घेतोय माउनी आतापर्यंत नऊ हल्ले झालेले बैठकांत आत्ताच हल्ला झाला परवाच्या पवन कर्मवर हल्ला झाला तो जो नितीन जगताप नावाचा मुलगा आहे यानं प्रवीण जगताप आणि नितीन जगताप त्या नितीन जगताप न वीस ऑगस्टला पोस्ट केली होती आता काही माणसं म्हणतील त्या पंडिताला काय जाऊ द्या तुझ्यावर जा आता बोलून पाऊस पडते माझ्या माता भगिनी माझ्या समोर त्या पंडिताला पंडित केली कि विजयसिंह पंडित मला तुम्ही काम देऊ नका पण मला हातेला ठोकायची एक संधी द्या त्याच नितीन जगताप न काल परवा पवन कर्वचे दोन्ही हात मोडलेले डोक्यामध्ये रॉडनं वार केलाय त्याला टाके पडलेले आजपर्यंत त्या आरोपींना अटक झालेली नाही आणि आता माझ्या गाडीवरती हल्ला करून गाडीच्या काचा फोडल्या माझ्या बरोबर असलेल्या दोन पोरांना मुक्कामार आरोपीला पोलिसांनी अटक केली पण त्याला सोडा करून परत हे हामखोर परत मला शिट दिली हे सगळी लोक त्या आता पोलीस स्टेशनला गावा झालेत मुख्यमंत्री महोदय आम्हाला या महाराष्ट्रामध्ये जगायचा अधिकार आहे का आम्ही या महाराष्ट्रामध्ये आम्हाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा चौकरीबा फुले राजर्षी शाहू महाराज या महामानवानी आम्हाला आरक्षण दिलंय हे आरक्षण आज रोजी तुम्ही घालवलंय आम्ही कोर्टात गेलोय आम्ही रस्त्यावरची लढाई लढतोय रस्त्यावरची लढाई लढत असताना पातीची लढाई लढायची ही वेळ नाही आता तुम्हाला पातीच्या बाजूने उभं राहावं लागेल ओबीसीच्या बाजूने उभं राहावं लागेल नाहीतर माणसं म्हणतायत एका बाजूला बंजलांचं आरक्षण उभं राहिले एका बाजूला बंजारा समाजाचं आंदोलन उभं राहिले ओबीसी मधल्या वेळ उभ्या बघा आणि आमच्या लढाई आहे ओबीसीचं आरक्षण आज रोजी ताटप न आरक्षण कोणतरी काढून घेऊन जातोय ताटपला घास अंगावरचे कपडे तुमचे काढून कोण तरी घेऊन जाते अरे की जमा होतात पण ओबीसीचा मेळावा म्हटलं पण ओबीसी एकवट नाही जिल्ह्यामध्ये करमनोरीला एक लाखापेक्षा जास्त जमा झाली माझे गाव वगैरे सगळ्या लोकांना हात जोडून करतोयची विनंती आहे आज तुम्ही दैत्य नांदूर मध्ये उपस्थित आहात दैत्य नांदूर आणि त्या राक्षसाची पूजा केली जाते या महाराष्ट्रामध्ये देशामधले जे गाव आहे तिची दैत्याची पूजा केली जाते त्या दैत्याच्या बिंबा दैत्याच्या गावामध्ये मी आलोय माझ्या माता भगिनी पुढे उपस्थित आहे आपल्या आरक्षणाची बाजू आम्ही याच्या माध्यमातून मानतोय टीव्ही चॅनलवरती किती देतोय मिळाले घेतोय या अप्तर पावसातल्या माझ्या माता भगिनी माझ्या समोर उपस्थित आहे आता बऱ्याच वक्त्याने सांगितलं की माझ्या पोस्ट वरून बोलले काय करणार कारण सत्ताधारी आपल्या बाजूने बोलायला तयार नाही एकही आमदार आपल्या बाजूने बोलायला तयार नाही एकही आपल्या बाजूने बोलायला तयार नाही एकही मंत्री आपल्या बाजूने बोलायला तयार नाही तुम्हाला लवकर बोलावं लागेल कारण आम्ही आमच्या जाती जातीमध्ये विभागलो गेलोय अरे एक स्वर्गीय वंदनीय गोपीनाथराव मुंडे नावाचा एक नेता महाराष्ट्रामध्ये जीवन झाला हा माणूस हा माणूस हा जो जिवंत असता तर या महाराष्ट्रामधल्या मोठीशी वती ही वेळ आली नसते जबाबदारीला बोलतोय मी समोर काल म्हणून नाही बोलत लोकनेता ज्या माणसाला म्हटलं गेला लोकनेता आणि एका बाजूला भगवानगडावरच्या उस्तोड मजुराच्या खांद्यावरती हात ठेवावा आणि दुसऱ्या बाजूला छत्रपती शिवरायांचे वंशात उदयनराजे यांच्या खांद्यावरती हात ठेवावा राजेने तुम्हाला आमदार करतोय राजेने तुम्हाला मंत्री करतोय का बोलतो मी तुमच्या समोर कारण तुम्हाला आम्हाला एक व्हावं लागल ओबीसी म्हणून एक व्हावं लागल आता आमच्यामधल्या छोट्या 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 जाती आहेत या जातींच्या हिताचं संरक्षण तुम्हाला मला करावं लागल तुम्ही आम्हीच्या गावगाड्यामध्ये गावच्या गावात तुमच्या आमची लोकसंख्या आहे अरे आता हल्ला झाला तर आडवा आपल्या भागातल्या सगळी लोक फोर व्हीलर गाड्या काढून तिथं आम्हाला अनुभव भेटायला आले अरे गाव गावगाड्यामध्ये तुमची आमची संख्या जास्त असून जर तुमच्या आमच्यावर हल्ले होत असतील तर गावगाड्यातल्या छोट्या छोट्या घटकांचं काय होणार गाव वगळ्यातला माळी साळी गोळी तेली हटकर धनगर संगर मंजारी लोणारी परीट गुलाव घरशी निक सुतार लोहार कुंभार बेलार बेलार मुस्लिम समाजामध्ये सगळे ओबीसी बांधव या सगळ्या माणसांचं संरक्षण करायची तुम्हाला आम्हाला आज गरज आहे बैलाम बरोबर आहे का दौड बाबा बरोबर आहे का चुकीचं लढावं लागेल की नाही लढावू लागेल बरोबर आहे का हा बरोबर आहे का बाळासाहेब बरोबर आहे का चुकीच आहे काय हलो साहेब साहेब सगळ्यांची नावं घेतोय आमचे चालक पण कुठे अरे बारके भिजू नको तुझ्या भवितव्यासाठी चाललंय आमच्या घरात चालले आमची इतकी मंडळी आहे सगळी अरे किती जणांची नावं घ्यायची आलेल्या माझ्या माता भगिनी इथं पावसात भिजत सुनील ढाके साहेब चालक साहेब कुठे सगळी मंडळी आता हे बघा ना ना नाव गोगरे साहेब नाव घेतलं नाही म्हणताल आमचे ठकाजी कोळेकर कुठे मामा आमचे दुसरे सुशील कोळेकर आता हे बघा नाव यांची घेतली आणि यांची नाही घेतली असं के साहेब अजिबात मनात म्हणायचं नाही गाव वगैरे अकरा फगड जातीची लढाई आपल्याला उभी करायची ओबीसीची लढाई आपल्याला उभी करायची आता काही होत कमी जास्त उन्नीस ती तो ना बाबा अरे तुम्ही आम्ही गाव वगैरेतली शेतकऱ्याची पोरं तुम्ही आम्ही गाव वगैरेतली मेंढपाळीचा व्यवसाय करणारी पोरं तुम्ही आम्ही गाव वगैरेतली उस्तोर मधून उस्तोरी करणारी पोर अरे आमच्यावर माता भगिनीने जर काष्टा घातला आणि हातामध्ये जर खोयता घेतला नाही माणसं नाही म्हणायची आसमान आपण काही दोन लपलं आणि काय बोल प्रेम अरे चांगलंय काय राधा कृष्ण विखे बरोबर आहे काय केलंय सांगू का तरी विखे पाटलांनी केलं असं एका उपसमितीचा अध्यक्ष विखे पाटलांना केलं विखे पाटील तुमची पाचवी फेरी राजकारणात कारखाने तुमचं दूध संस्था तुमच्या आमदार घ्या तुमच्याकडं खासदार का तुमच्याकडं शिक्षण संस्था तुमच्याकडे मुसाची शेती तुमच्याकडे वाहिनरी तुमच्याकडे नोकरदार तुमच्याकडे आणि तुम्ही काय केलं ओबीसीच आरक्षण संपवलं आणि मराठा समाजाला ओबीसी समाजाच्या आरक्षणामध्ये आणून घुसवलं अरे गाव बघाऱ्यामधला माझा डोंगरा साक्षीला काम करणार आहात म्हणून त्याच आम्ही काम करणार आहात जातीमधला माणूस अरे या माणसांचा होणार काय अरे विजय पाटील या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती म्हणून या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद या महाराष्ट्राच्या आंबेडकर दोनशे कारखाने तुमच्या नावावर दादा पवार सुप्रिया सुळे शरद चंद्रजी पवार अरे मराठा समाज जर ओबीसी मध्ये सामील झाला तर गाव वगळ्यातल्या ओबीशीच्या जाती तुमच्या स्पर्धेमध्ये टिकतील का तुमचं आमचं एखादं पोरग शिक्षक होईल डॉक्टर होईल नोकरीला जाईल अरे तुमच्या आमच्या एखाद्या माता भगिनीला आपलं लेखडू कलेक्टर व्हायचं स्वप्न बघितलं तर ह्या स्पर्धेमध्ये तुमचं लेखडू शिकेल का काल परवा पर सुप्रिया फुले बोलल्या अजितदादा पवार बोलले की आर्थिक परिस्थितीवरती म्हणे आरक्षण द्या कर्जत आणि त्या माता भगिनीला अंत्यसंस्कार करायला दादा त्या कर्जत जामखेड मधल्या लोकांनी दिले नाही सुप्रिया ताई सुळे उत्कृष्ट संसद पटू अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आणि रोहित दादा पवार शरद पवारांचा लाडका नातू तुम्ही म्हणता आरक्षण द्या माझ्या माता भगिनीला संस्कार करायला जागा मिळाली नाही ती गरीब होती म्हणून नाही तर ती फासा पाण्याची होती म्हणून तुम्ही तिला अंत्यसंस्कार करून दिले नाही आमचा एक जाधव नावाचा कार्यकर्ता ते प्रेत घेऊन तहसील कार्यालयाच्या समोर येऊन बसला पुरोगामी महाराष्ट्र पुणे शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र एका अंत्यसंस्कार करायला जागा मिळाली नाही कारण त्याची होती म्हणून आता मी तुमच्यासमोर एवढं बोलतोय आता मी तुरुस्कर बोलतोय माझ्या माता बहिणीला जाग नाही आपल्या लेकीला शिकवायचं तिला संघर्ष करायला शिकवायचं अरे तुम्ही आम्ही तुमच्या आमच्या पाच जागेनी ज्या माणसांना आमदार केलं खासदार केलं वतनदार केलं जागेदार केलं त्या माणसाने तुमचं आमचं आरक्षण संपवलंय आता एवढा पडतोय खूप काही ये बोलता येण्यासारखा का आहे तर मी एक प्रश्न तुमच्यासमोर उपस्थित केलेला आहे आमच्या पवनकर बरोबर हल्ला झाला नवना ताबांची गाडी पेटवली आमच्या बैलांचा त्याला रोज शिव्या आणि रोज धमक्या येत आहेत आमचे बजरंग साधक आमचे सुनील ढाकडेंवरती केसेस दाखल के लोकांची यादी आहे दोन लोकांना मारून अजून लोकांना जाणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये शिवाची कुर्बानी करणारे आम्ही बोलूमेदार अलुमेदार ऋबीशी माधव होतो मुख्यमंत्री महोदय तुम्ही आमचं आरक्षण संपवलंय हा ओबीसी शांत आहे हा अभिषेक ओबीसी विखुर साहेब आपल्याला या सगळ्या जात समूहांना एकत्र आणावं लागेल आणि एका टक्केचा मोर्चा चेन्नई मध्ये निघाला तर सरांगीला बरचा खूपल्या तुझी कुठली जात आणि किती टक्के मला एक जात रस्त्यावर उतरली तर लाखोंचा जनसागर होता आणि गावगड्यातला ओडीशी एकत्र आला तर रस्ता मिळायचा नाही रस्ता आज गुरुजी गरज आहे कुणाची आजुजी गरज आहे वंदनीय गोपीनाथराव मुंडे सारख्या लोकनेत्याची काय चिती बोललो आज रोजी गरज आहे सर्व माणसांच्या माणूस अरे माझा नेता आहे अरे माझा माणूस आहे गोपीनाथराव मुंडेंना एक प्रश्न कोळेकर साहेब विचारला गेला अरे काय तुम्ही देशाचं नेतृत्व करताय तुम्ही काय केलं या लोकांना आजही लोक उतरले जातात लो त्यावेळी गोपीनाथराव मुंडे बोलले की या महाराष्ट्रामधल्या सर्वसामान्य माणसांना मी जर काही देऊ शकलो नसेल तर मी एक गोष्ट दिली स्वाभिमान लग्नाची ताकद आता काय बोलावं किती बोलावं तुम्ही आम्ही माणस गावघर्यातली माणसं आहोत तुम्ही आम्ही पुणे श्लोक अशिराजी बोलकर संत भगवान बाबा संत सेवालाल महात्मा ज्योतिराव फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजाशी शाहू राजा संत कागे बाबा सेना राणी शिवा महादेव शिवा का माणसांची प्रेरणा डोळ्यासमोर ठेवूया आणि या महाराष्ट्रामध्ये ओबीसीची एकजूट करूया आणि कौसामध्ये मी एक तुम्हाला माता भगिनीना एक सवाल करणार आहे तुम्ही जर होय म्हणाला आता परत मनाला हात बाजी करतोय परत मला लक्ष्मण हाते कंदबाजी करतोय माऊली आबा तात्या अजून सगळे माझ्या माग उभी राहिलेल्या सगळ्या लोकांना तांदे साहेब अरुण भाऊ मुंडे साहेब अरे आता कुणा कुणाची नावं घेऊ हे बघा आजपासून लढायचं करायचं ठरवा आपण जर लढलो तर आपण वाचलो आपण जर एक झालो तर तुम्हाला आम्हाला अधिकार मिळतील आणि तुम्ही आम्ही जर एक नाही झालो नाही लढलो तर आपल्याला परत गुलामी जावं लागेल काय करायचं ते ठरवा काय करायचं ते ठरवा आणि एकच तुम्हाला बाबासाहेबांचा बाबा साहेबांचा एकच मंत्र सांगेन आपल्याला जो त्यांनी मताचा अधिकार दिलाय या राज्यकर्षा लोकांना एकच गोष्ट समज या राज्यकर्त्या लोकांना मताची भाषा शिकवली ओबीसी म्हणून एक व्हायचं दिनदलित बांधवणारे पत्रकारांचं अरे आज ओबीसीचं आरक्षण केलं उद्या दिन दलितांचा जोशी कायद्यावर होणार आहे उद्या एसटी एसटीचं आरक्षण जाणार आहे एसटी एस टीला निधी दिला नाही महाजतीला निधी दिला नाही तुम्हाला एखाद्या गोष्टी घर मांडणार नाही तुम्हाला एखादा कारखाना दिला नाही तुम्हाला आम्हाला एखादा दिला नाही पवारांनी पावले रावले बघितले स्वतःची जात बघितली स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांना एक प्रश्न विचारला होता हा महाराष्ट्र मराठ्यांचा होणार का मराठी माणसांचा होणार यशवंतराव चव्हाण बोलले हा महाराष्ट्र मराठी माणसांचा होणार अठरा पगड होणार पण आज रोजी या ओबीसींना मानला मान सन्मान खणारा खण चोरीला चोरी मिळाली नाही मान सन्मानित जत मिळाली नाही आजही आमचा माणूस एखादा दुसरा अपवाद सोडला तर आमदार होऊ शकत नाही खासदार होऊ शकत नाही मंत्री होऊ शकत नाही आणि जे कुणी झाले ते पक्षाचा घेऊ बनवाई अरे आज रोजी तुमचं ओबीसीचं आरक्षण आहे तुम्ही जर नाही बोलला आणि आता ओबीसी बांधवांना आणि ओबीसी नेत्यांना पण माझी विनंती आहे तुम्ही बोललं पाहिजे तरी पाठवायच तुम्ही हे बघा आता पाऊस पडतोय माझ्या समोर माता बघीन आहेत माझे हे लढायच ना तुम्ही लढाई चालू ठेवायची का आणि दलित बांधव आदिवासी बांधव तुम्ही कशा पद्धतीने उठाव करताय हे पाहत आहे साठ ते सत्तर टक्के लोकांना एकत्र करू आणि तुमचं आमचं आरक्षण वाचवू संविधान वाचवू हक्काधिकार वाचू आणि स्वतःचा अभिमान वाचू एवढा आशावाद मी तुमच्या समोर व्यक्त करतो आणि ही लढाई नवला तुम्हाला कुठे वेळा त्यावे घेतली आपल्याला लढायचंय शिवाच्या शेवटच्या खट्टेपर्यंत लढायचंय शेवटच्या रक्ताच्या शेवटच्या ठेवापर्यंत लढायचंय अमान्य हे, अमारे हे